काळम्मावाडी धरणाचे शिल्पकार, सर्वसामान्य जनतेचे आशास्थान, बिद्री साखर कारखान्याचे माजी चेअरमन, कोल्हापूरच्या राजकारणातील धुरंधर व्यक्तिमत्व स्वर्गीय हिंदुराव बळवंतराव पाटील यांची आज तेहतीसावी पुण्यतिथी. यानिमित्त त्यांच्या कार्यावर टाकलेला हा प्रकाशझोत. कागल तालुक्याच्या पश्चिम टोकावर आणि दूधगंगा नदीच्या काठावर वसलेल्या वाळवे खुर्द गावात एकोणीसशे अठ्ठावीस साली जन्मलेले काळम्मावाडी धरणाचे शिल्पकार आणि बिद्री साखर कारखान्याचा ढाण्यावाघ, सहकारातील धुरंधर सम्राट स्वर्गीय हिंदुराव बळवंतराव पाटील होय. शिक्षण जेमतेम सातवी पास, बुद्धी अपरंपार, व्यायामाची आवड, कुस्ती, दांडपट्टा इत्यादीमध्ये पारंगत असणारे, बेडर वृत्ती जोपासणारे, चार बहिणी व एक भाऊ अशा मांदियाळी ज्येष्ठ. एक रांगडं व्यक्तिमत्व, अंगात कुर्ता, धोतर, डोक्यावर टोपी आणि पायामध्ये करकर आवाज करणारं कोल्हापुरी पायतान असं हिंदुरावांचं राहणीमान. वेशभूषा, बोलणं, चालणं अगदी रावासारखंच होतं. कागल, भुदरगड, राधानगरी तालुक्याचे ते सर्वसामान्य जनतेचे एक विकासाभिमुख नेतृत्व होते. त्यांच्या ऐन तारुण्याच्या काळात त्यांनी परदेश दौराही केला. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचा पगडा त्यांच्यावर लहानपणापासूनच होता. आरक्षणाचा कायदा होण्यापूर्वी गावात त्यांनी मागासवर्गीय सरपंच आणि कागल पंचायत समितीवर मागासवर्गीय सभापतीची नियुक्ती करून खऱ्या अर्थानं शाहू महाराजांच्या विचारांचे ते वारस ठरले होते. देशामध्ये कोल्हापूर जिल्ह्याची वेगळी ओळख निर्माण करण्याचे काम त्यांनी केले होते. शिक्षणानंतर सामाजिक व राजकीय क्षेत्राची त्यांनी आवड जोपासली. गावातील विकास संस्था, दूध संस्था, शिक्षण संस्था या सहकारी संस्था त्यांनी पारदर्शकपणे चालविल्या. त्यानंतर श्री दूधगंगा वेदगंगा साखर कारखान्याचा पहिला गळीत हंगाम स्वर्गीय हिंदुराव बळवंत पाटील यांच्या हस्ते झाला. सहकाराच्या माध्यमातून समृद्धीकडे जाण्याचा मार्ग दाखविणारे मार्गदर्शक म्हणजेच हिंदुराव पाटील होय. कारखान्याचे सभासद, कामगार, संचालकांच्यावर जीवापाड प्रेम करताना कधीही कुटुंबाकडं आणि गावाकडं त्यांनी दुर्लक्ष केलं नाही.
कागल तालुका सहकारी खरेदी विक्री संघ, जिल्हा काँग्रेस committee, K D C C bank इत्यादी जबाबदाऱ्या त्यांनी सहजपणे पेलल्या. असे हे हिंदुराव खरोखरच रावच होते. स्वर्गीय नामदार शंकरराव चव्हाण, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या काळात श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी कारखान्याच्या माध्यमातून काळम्मावाडी लढ्याचं नेतृत्व करताना काळम्मावाडी धरण अठ्ठावीस टी एम सी कालव्यासह मंजुरी घेताना जिल्हाधिकारी कार्यालयावर लाखांचे मोर्चे आणि अटक करून घेणारा खराखुरा कृती समितीचा चेअरमन हिंदुराव पाटील खऱ्या अर्थानं काळम्मावाडीचे शिल्पकारच ठरतात. आणि म्हणूनच आज कोल्हापूर जिल्हा व कर्नाटकातील बहुतांशी शेती बारमाही हिरवीगार डोलत आहे. याशिवाय कुटुंब नियोजन, गरिबी हटाव, बेरोजगारांना रोजगार देताना दूध साखर वाहतूक योजना सुरू करून अत्यल्प भूधारक, सुशिक्षित बेरोजगारांना ट्रक व ट्रॅक्टरची मालकी देऊन आपल्या धडाडीची त्यांनी प्रचितीच दिली आहे. देशाच्या तत्कालीन पंतप्रधान प्रियदर्शिनी स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या हस्ते काळम्मावाडी धरणाचा पाया खुदाईचा मुहूर्त साधून त्यांनी इतिहास घडविला. कोल्हापूरच्या लाल मातीतील रांगडं व्यक्तिमत्व असलेले हिंदुराव पाटील दिल्लीमध्ये इंदिरा गांधींना भेटायला जायचे. त्यावेळी ते आल्याचे समजताच त्या बोलायच्या, अरे वो कोल्हापूर का पाटील आया है क्या? अशा या रांगड्या कुटुंब वत्सल्य कार्यकर्त्याच्या वेदना जाणणाऱ्या आणि विरोधकांना आदराची वागणूक देणाऱ्या व्यक्तिमत्वानं अठरा मार्च एकोणीसशे शहाऐंशी साली अचानक जगाचा निरोप घेतला आणि पंचक्रोशी दुःखात बुडून गेली. एवढा जबरदस्त भूमिपुत्र आज आपल्यात नाही, ही उणीव केव्हाही भरून येणारी नाही. आज त्यांच्या तेहतीसाव्या पुण्यतिथी दिनी निमि-, दिनानिमित्त त्यांना कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम जनतेकडून भावपूर्ण आदरांजली.
रक्तातल्या शेवटच्या थेंबापर्यंत प्रयत्न करेन. मला त्यांचं स्वप्न साकार करायचं आहे. माझं व्यक्तिगत स्वप्नापेक्षा त्यांच्या स्वप्नामध्ये किंवा त्यांच्या विचारामध्ये जे काही कार्यकर्त्यांची भूमिका होती, ते कार्यकर्ते, त्यावेळची माणसं, त्यांची नवीन पिढी, या सगळ्यांना स्वतःच्या पायावर स्वावलंबी बनाव बनण्याकरताच कार्यरत राहायचं.
स्वर्गीय हिंदुरावजी पाटील साहेबांच्या कार्याचा व विचारांचा विचारांचे कार्य घेऊन अनेक राजकीय लोक त्यांच्या हाताला धरून राजकारणात आले, त्यानंतर आमदार मंत्री झाले. त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन आजही काम करत आहेत. मात्र त्यांचे कार्य लोकांच्यापर्यंत पोहोचवलं का जात नाही, हीच खंत त्यांच्या चाहत्यामधून विचारली जात आहे.